श्री दत्त जयंती निमित्त भावसार कॉलनी, जमनागिरी रोड, श्री दत्त मंदिर येथे संध्याकाळी 6 वाजता महाआरती इंजिनियर श्री चेतन हरिश्चंद्र माळी यांच्या हस्ते आरती करून भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. इंजिनियर श्री चेतन हरिश्चंद्र माळी यांनी या वार्डातील भावी नगरसेवक व्हावे अशी संपूर्ण वार्डातील नागरिकांची इच्छा असल्याने श्री चेतन माळी यांना भाविकांनी नगरसेवकासाठी शुभेच्छाही दिल्या. सकाळी धुळे शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुभैया अग्रवाल यांनी मंदिरात येऊन भेट दिली. मंदिरात भेट देऊन श्री दत्त महाराज यांचे दर्शन घेतले. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, डॉक्टर सुभाष भामरे, गजेंद्र अंपळकर, हिलाल माडी, डॉक्टर सुशील महाजन या सर्वांनी दत्त मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी चेतनभाई माळी, हरिश्चंद्र माळी, प्रतीक पवार, जितूभाऊ ठाकरे, प्रथम शितोळे, सोनू पवार, विलास राजपूत, सिंगलदीप, प्रदीप बैरागी, आवी पटारे, जितूभाऊ ठाकरे, बापू महाजन, नानाभाऊ लोंढे, महेंद्र राजपूत, आकाश जोशी आणि जय श्रीकांत मित्रमंडळ, गणराज मित्रमंडळ, इच्छापूर्तेश्वर मित्रमंडळ, वैभव नगर मित्रमंडळ, कृष्ण कमल मित्रमंडळ, सुशील नगर मित्रमंडळ आणि भाविक महाप्रसादाच्या वेळी उपस्थित होते.
दत्त जयंतीच्या निमित्ताने आमच्या भोईबा टेकडी रोड दत्त मंदिर येथे भावसार कॉलनी व परिसरातील सगळ्या नागरिकांसाठी आमचे चिरंजीव चेतन भाऊ माळी यांनी महाभंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. तरी यासाठी सर्व भाविकांनी लाभ घ्यावा अशी आम्ही आमच्या परिवार व सर्व कॉलनी मित्र परिवार यांच्यातर्फे सर्वांना नम्र विनंती करतो. भंडाऱ्याला आलेले सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सर्व भक्तगण आणि परिसरातील सर्व नागरिकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि भंडाऱ्या प्रसादाचा लाभ घेतला, त्याबद्दल आम्ही त्या मनापासून त्यांना धन्यवाद देतो. भंडाऱ्याला आज सकाळी धुळे शहराचे आमदार अनुभैया अग्रवाल यांनी सकाळी भेट दिली आणि अखिल
सहकार्य लाभलेलं आहे भंडाऱ्याला.
भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर सुशील कुमारजी महाजन साहेब यांनी भेट दिली आहे आणि डॉक्टर तळले साहेब आणि परिसरातील आमचे सर्व नागरिक या मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वांचे आभारी आहोत.